नवी मुंबईतील नेरूळ इथं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतं आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि वनमंत्री गणेश नाईक एकाच मंचावर येण्याची शक्यता आहे. हुतात्म्यांच्या स्मृतिदिनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी मुंबईतील हुतात्मा चौक इथं मध्यरात्री हुतात्म्यांच्या पवित्र स्मृतीस श्रद्धांजली वाहिली. यावेळी शिवसेनेचे नेते अरविंद सावंत, अनिल देसाई, विनायक राऊत उपस्थित होते. भाजपकडे सत्ता आहे, त्यामुळे ते काहीही करू शकतात. ब्लॅकमेलिंग हे त्यांच्या राजकारणाचं मुख्य हत्यार बनलं आहे. आज मतदान झालं तरी उद्या पंजाच विजयी होणार ही वस्तुस्थिती आहे, असा विश्वास यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. डोंगराळेला चिमुरडीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना संतापजनक आहे. आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी यासाठी सरकार प्रयत्न करेल, असं आश्वासन महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिलं आहे. जयसिंगपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रस्थापितांच्या विरोधात शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष विकास आघाडी यांनी एकत्र येऊन जयसिंगपूर शहर विकास पॅनलच्या नावानं स्वतंत्र पॅनल उभं केलंय. भंडारा जिल्ह्यात पवनी तालुक्यातील वाही गरडापार इथं रात्री बिबट्यानं शेळ्यांच्या गोठ्यावरती हल्ला केला. या 10 शेळ्या त्यानं फस्त केल्यात. या परिसरात बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी चांगलेच भयभीत झालेत. जालन्यातील नूतन वसाहत भागातील जांगडे पेट्रोल पंपासमोर भाजी खरेदीसाठी आलेल्या 45 वर्षीय व्यक्तीवर तलवारीनं हल्ला करून त्याची हत्या करण्यात आली आहे. जमिनीच्या व्यवहारातून हा वाद झाल्यानं ही हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मुक्ताईनगर तालुक्यात निमखेडीमध्ये शेतात गांजाची लागवड केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी गांजा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना अटक केली आहे. मुक्ताईनगर पोलिसांच्या कारवाईत तब्बल 35 लाखांचा गांजाही जप्त करण्यात आलाय. क्रिकेटपटू sachintendulkar आज पत्नीसह ताडोबा अभयारण्याच्या सफारीवर निघालाय. sachintendulkar स्वतः कार चालवत ताडोबा अभयारण्यात व्याघ्र प्रकल्पाची सफारी करणार आहे. प्रकल्पग्रस्तांना 1% मुद्रांक शुल्क अधिभारात सवलत दिल्याबद्दल रहिवाशांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे आभार मानले आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी BSUPच्या घरात राहणाऱ्या लाडक्या बहिणींशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला.